Wardha जिल्हा हा शेतीच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे. मात्र गेल्या काही दशकात इतर क्षेत्रातील विकासाबाबत हा जिल्हा दुर्लक्षित राहिला. ही बाब हेरून देवेंद्र फडणवीस यांनी शेतीसोबत इतर क्षेत्रात विकास घडवण्याचा विडा उचलला. त्यामुळे हा जिल्हा आज आरोग्य, शेती, पायाभूत सुविधा, सिंचन, लॉजिस्टिक्स, ऊर्जा आणि प्रशासन या सर्वच क्षेत्रात झपाट्यानं प्रगती करत आहे. जिल्ह्यातील तळेगाव येथे 300 खाटांचे सामान्य रुग्णालय उभारण्यासाठी तसेच आंजी येथे 30 खाटांचे ग्रामीण रुग्णालय उभारण्यासाठी सरकारनं मंजुरी दिली आहे. जिल्ह्यातील सिंदी आणि हिंगणघाट येथे नवीन शेतकरी भवन उभारण्याच्या प्रस्तावाला अनुक्रमे 1.5 कोटी आणि 1 कोटी 28 लाख रुपये मंजूर केले आहेत. याशिवाय सिंदी येथे Wardha ड्रायपोर्ट तयार होत आहे. या लॉजिस्टिक हबमुळे Wardha जिल्हा व्यापाराच्या दृष्टीनं विकसित होणार आहे. अशा तऱ्हेनं देवेंद्र फडणवीस यांच्या प्रयत्नातून Wardha जिल्ह्याचा सर्वच क्षेत्रात विकास होत आहे.